जिथे कमी तेथे आम्ही या ब्रीदवाक्यातून जनसेवेचा वसा हाती घेत जनसेवेतून जनतेचा विश्वास संपादन केलेले पाचोरा Bhadgaon मतदारसंघाचे आमदार किशोरआप्पा पाटील यांचे खंदे समर्थक, स्वर्गीय बापूजी युवा फाउंडेशनचे संस्थापक तथा माजी नगरसेवक, Bhadgaon नगरीचे युवा नेतृत्व लखीचंद पाटील यांचा दिनांक अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसच्या अभिष्ट चिंतन सोहळ्यानिमित्त भडगावकरांकडून लकी लक्ष दोन हजार पंचवीसच्या माध्यमातून दिनांक अठ्ठावीस ऑगस्ट ते दिनांक तीन सप्टेंबर दरम्यान विविध कार्यक्रमांचे आयोजन विविध ठिकाणी Bhadgaon शहरात करण्यात आले आहे. नगराध्यक्ष पदासाठीचे प्रबळ दावेदार तर भावी नगराध्यक्ष लखीचंद भाऊ पाटील यांनी आज दिनांक सत्तावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ वाजता Bhadgaon शहराच्या विकासात्मक कायापालट नक्कीच करणार असल्याचे मुलाखतीच्या माध्यमातून प्रतिपादन केले आहे व Bhadgaon शहरवासियांना लकी लक्ष दोन हजार पंचवीस या सप्ताहास मोठ्या संख्येने उपस्थित राहून कार्यक्रमाचा आनंद घेण्याचेही आवाहन त्यांनी केले आहे.
आपल्या समोर आहेत जळगाव लोकसभा युवा सेनेचे जिल्हाध्यक्ष, माजी नगरसेवक व कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक लखीचंद भाऊ प्रकाश पाटील. भाऊ नमस्कार.
नमस्कार.
भाऊ, आपल्या समाजकार्याच्या माध्यमातून आपण नगराध्यक्ष पदाचे प्रबळ दावेदार ठरत आहेत असं Bhadgaon शहरातून किंवा जनतेतून आम्हाला दिसून येत आहे, तर आपण या नगराध्यक्ष पदासाठी इच्छुक आहात का?
नक्कीच, कारण की जनतेने जर ठरवलं तर मी नक्कीच नगराध्यक्ष पदासाठी इच्छुक असणार आहे.
आपण माननीय आमदार किशोरआप्पा पाटील यांचे खंदे समर्थक आहात, तर नगराध्यक्ष पदासाठी आपल्या नावावर आप्पासाहेब शिक्कामोर्तब करतील का?
नक्कीच आप्पा साहेबांनी आमची मागे पक्षाची जी मीटिंग झाली होती तेव्हाच जाहीर केलेलं आहे की आपण असं की कोणी सांगितलं की याला तिकीट द्या त्याला तिकीट द्या असं करणार नाही आहेत. Bhadgaon शहरातील जनतेमध्ये कौल घेणार आहेत, सर्वे करणार आहेत सर्व शहरामध्ये, आणि त्यानुसारच जर माझं नाव जनतेमधून जर पुढे आलं तर आप्पा साहेब नक्कीच माझी उमेदवारी जाहीर करतील, याबद्दल काही शंका नाही. आणि आप्पा साहेबांनी आदेश दिल्यानंतर मी नक्कीच जनतेत नतमस्तक होईल आणि नगरपालिकेची लोकनियुक्त नगरपालिका इलेक्शन जनतेसमोर सामोरे जाईल.
नक्कीच आपल्या नावावर शिक्कामोर्तब होणारच, आपण ही निवडणूक ताकदीने लढवणारच आहात, पण आपण जनतेच्या मनातील फिक्स नगराध्यक्ष आहात हे तर जनतेतून दिसून येत आहे, पण नगराध्यक्ष झाल्यानंतर आपलं पुढील विजन काय असणार?
नक्कीच माझं व्हिजन एक आहे, कारण की आपण पाणी, गटार, नाली, रस्ते हे तर सामाजिक मूलभूत गरजा आहेत, या तर होणारच. पण मग जे आपण जे लोकांना जे लागतं जनरल म्हणजे एकदम सामाजिक प्रत्येक वावरताना की एकदम सामाजिक गोष्टी ज्या आपल्याला मूलभूत गरजेची जी गरज पडते त्या गरजेवर भर देऊन रोजगार उपलब्ध कुठून होईल Bhadgaon शहरातील नागरिकांसाठी. परत त्याच्यानंतर आपल्या डॉक्टरच्या ज्या सुविधा असतील आरोग्य संबंधित, त्या सुविधांवर कसं आपण लक्ष केंद्रित करता येईल, शासनाच्या मार्फत ज्या योजना आहेत त्या शहरातील गोरगरीब जनतेपर्यंत कसे पोहोचवता येतील, त्या पद्धतीने आपण आपलं व्हिजन ठरवलेलं आहे.
शासना शासनाच्या विविध योजना.
आणि राहिला विषय भडगाव शहरातील जे मुख्य रस्ते आहेत त्या रस्त्यांवर आपण आता चाळीसगाव रोड झाला, पाचोरा रोड झाला, एरंडोल रोड झाला, पारवा रोड झाला, तिथं मुख्य प्रवेशद्वार करणारे चारी आणि तिथं सर्व शिवाजी महाराजांपासून, महात्मा फुलेंपासून, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांपासून, महाराणा प्रतापांपासून त्यांना सर्व असे नावं द्यायचं आपल्या डोक्यात असं व्हिजन आहे.
म्हणजे एकाकी आपण जे विजन राबवत आहेत त्यात आपण ज्या गोरगरिबांच्या तळागाळापर्यंत विविध अंगी योजना आपण पोहोचवणार आहात, त्यात आपण आपला चाळीसगाव रस्ता असेल किंवा पाचोरा रस्ता असेल, एरंडोल रस्ता असेल किंवा पावड रस्ता असेल, या येणाऱ्या सर्व रस्त्यांकडून आपण शहरासाठी मुख्य प्रवेशद्वार बनवणार आहात.
हा,
त्यात मुख्य प्रवेशद्वारांवर आपण विविध महापुरुषांच्या नावाने ते प्रवेशद्वार बनवून ते लोकार्पण करणार आहात. असे विविध आपले विजन आहेत.
बरोबर. हो हो. आणि त्याच्यानंतर जे आपण गोरगरीब जनता आहे भडगाव शहरातली, त्यांना बाकीच्या गोष्टी आपण काही म्हणजे त्यांना माहिती पडत नाही, त्या हिशोबाने आपण नगरपालिकेच्या माध्यमातून त्यांच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करू.
बरोबर.
आणि त्याच्यानंतर राहिला विषय आपला याचा रस्ते, पाणी, गटार, हा तर आपला जनरल किरकोळ विषय, हा तर चालतच राहणार आहे.
बरोबर बरोबर.
पण त्याच्यानंतर आपण आता या आप्पा साहेबांनी एवढे दीडशे कोटींची वॉटर फिल्ट्रेशन प्लांट चालू केला आहे, त्यांना पुढे कशी चालना देता येईल, घर परत वॉटर सप्लायचं पाणी, आपलं वॉटर फिल्ट्रेशन प्लांटचं पाणी कसं पोहोचेल, त्याला चालना द्यायचं काम आपण करू.
तरुणांसाठी पण आपण काही करणार आहात का?
नक्कीच तरुणांसाठी पण आपण प्रत्येक वार्डात आपलं ग्रंथालय झालं, परत प्रत्येक वार्डात वाचनालय झालं, परत प्रत्येक वार्डात असं ओपन प्लेस राहून जॉगिंग ट्रॅक करता आलं तर ते, परत प्रत्येक वार्डात व्यायामशाळा, असं आपलं व्हिजन आहे.
बरोबर. आणि तरुणांसोबत ज्येष्ठ नागरिकांसाठी पण आपलं काही ध्येयधोरण आहे का?
ज्येष्ठ नागरिकांसाठी आता ज्येष्ठ नागरिकांसाठी आप्पासाहेबांनी जागा दिलेली जे तिथं आता त्यांनी सभामंडप झालेला आहे. त्याच्यानंतर ज्येष्ठ नागरिकांसाठी जे लागणारं ज्या साहित्य असेल किंवा त्यांना ज्या अडचणी येतील ते आपण पूर्ण करू.
आता आपण वळूया एक वेगळ्या प्रश्नाकडे. भाऊ, उद्या आहे अठ्ठावीस ऑगस्ट म्हणजे आपला वाढदिवस. आमच्या पाहण्यानुसार ज्याचा वाढदिवस असतो तोच विविध कार्यक्रमांचे आयोजन नियोजन करतो, पण भडगाव शहरातच नाही तर जिल्ह्यातच पहिल्या वेळेस आपल्या भडगाव शहरातील जनतेने आपल्यासाठी लकी लक्ष सप्ताहाचे आयोजन केले. या सप्ताहात विविध सामाजिक कार्यक्रम असतील, धार्मिक कार्यक्रम असतील, आध्यात्मिक कार्यक्रम असतील, याचं आयोजन नियोजन भडगाव शहरातील जनतेने व मंडळाने केले. एक आपण त्यांना काय आव्हान करणार?
नक्कीच Bhadgaon शहरातील अ, सर्व शहरातील सर्व भागातील मंडळांनी माझ्या वाढदिवसानिमित्त लकी लक्ष सप्ताह सात दिवसाचा कार्यक्रम आयोजित केला आहे. <clears throat> त्याच्यात अ, कीर्तन असेल, अ, व्याख्यान असतील, परत ते नाथ भक्तांसाठी ते अ, गाण्यांचा कार्यक्रम असेल आणि महिलांसाठी मंगळागौरचा कार्यक्रम असेल. त्यासाठी अ, सर्वप्रथम मी मंडळांचे आभार मानतो की त्यांनी माझ्या वाढदिवसानिमित्त एवढे मोठे सात दिवस कार्यक्रम ठेवले. त्याच्यानंतर अ, मी सर्व Bhadgaon शहरातील जनतेला एक आवाहन करतो की सात दिवस सर्व कार्यक्रम आपल्यासाठी अ, Bhadgaon शहरातील मंडळांनी आयोजित केले तरी आपण सर्वांनी तिथं मोठ्या संख्येने उपस्थित राहावे व आपली उपस्थिती प्रार्थनीय आहे. आणि मी सर्व मंडळांचे आभार मानतो की माझ्या वाढदिवसानिमित्त त्यांनी एवढे मोठे मोठे कार्यक्रम अ, सर्व समावेशक म्हणजे एकच ठिकाणी नाही की सर्व Bhadgaon शहरात यशवंत नगर असेल, पेठ भाग असेल, कॉलनी एरिया असेल, परत शनी चौक असेल, आझाद चौक असेल, सर्व एरियांमध्ये अ, भरगच कार्यक्रम आहे सात दिवसासाठी.
नक्कीच या कार्यक्रमाच्या आयोजनातून असं दिसून येतं की Bhadgaon शहरातील जनतेचं आपल्यावर असणारं प्रेम हे दिसत आहे. म्हणजे येणाऱ्या काळात ही जनता नक्कीच आपल्या सोबत असेल यात शंका नाही. धन्यवाद.
धन्यवाद.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.